Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कोबीची भाजी बनवणार आहोत. ज्याप्रमाणे आपण भात बनवतो मिक्स भाज्या घालून आणि त्याला नाव देतो पुलाव भात, त्याप्रमाणे आज आपण पुलाव कोबी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी हा कोबी जो आहे मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही अजून बारीक चिरा, मी असा उभा उभा चिरलेला आहे. तुम्हाला हवा असेल तसं तुम्ही चिरून घ्या बारीक. या ठिकाणी मी कढईत तेल ठेवलं आहे गरम करायला, त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घालून घेत आहे फोडणीसाठी. मोहरी घालून घेत आहे. मोहरी तडतडली की जिरे घालायचे आहेत आपल्याला आणि थोडीशी बडीशेप आणि कांदा घालून घेत आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार दिली तरी चालेल. हे बघा, कांद्याचा रंग बदललेला आहे आणि हे मी आहे ना कोथिंबीर, अद्रक आणि लसूण तिघांची पेस्ट केली आहे, ती ह्याच्यामध्ये घालत आहे आणि तेलासोबतच ही पेस्ट जी आहे ती परतून घेत आहे. याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर घालत आहे. तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची बारीक चिरून टाकली तरी चालेल. हळद, धना पावडर, हिंग आणि मीठ हे तेलामध्ये चांगलं परतून घ्या. तेलामध्ये मसाले भाजून घेतले ना भाजीची चव अजून वाढते. सोबत मी टोमॅटो बारीक चिरलेला घालत आहे आणि हिरवा ओला वाटाणा घालत आहे आणि गाजर घालत आहे. आणि आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, सगळं परतून घ्यायचं आहे. गाजर पण लगेच शिजतं, वाटाणा पण लगेच शिजतो, ओला असल्यामुळे त्याला जास्त वेळ नाही लागत. आणि याच्यामध्ये आपण आता कोबी घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये हरभरा डाळ किंवा तुम्ही चण्याची डाळ बोलतात, कोणी कोणी चण्याची डाळ पण बोलतात, तुम्ही ती पण याच्यामध्ये भिजत ठेवून घालू शकता किंवा मूग डाळ घालू शकता किंवा अजून एखादी भाजी पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. बटाटा घालू शकता, शिमला मिरची घालू शकता. कोबी असा पदार्थ आहे की याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या मिक्सअप होतात. कोबी हा अशी भाजी आहे की म्हणजे सगळ्यामध्ये मिक्सअप होते. चायनीजमध्ये घालतो आपण, म्हणजे एखादं सँडविच बनवताना बऱ्याच ठिकाणी कोबी हा वापरला जातो. तर आज आपण कोबीची पुलाव भाजी बनवत आहोत. खूप छान होते, टेस्ट लागते. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि तुम्हाला हवं असलं तुम्ही याच्यामध्ये अजून भाज्या पण दुसऱ्या घालू शकता आणि डाळी पण घालू शकता. हे बघा, ही भाजी आता आपण वाफ देऊन हिला हे घेणार आहोत, दोन वाफ काढणार आहोत आपण हिचे. आणि ही अशी भाजी आहे की तुम्ही ब्रेडमध्ये घालून पण खाऊ शकता, सँडविच पण बनवू शकता. वेगळी भाजी बनवायची गरज नाही. तुम्ही अशी चपातीसोबतही खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता आणि ब्रेडसोबतही खाऊ शकता. छान लागते ही भाजी. कोबी हा लगेच शिजतो, त्याच्यामुळे आपण एक 5 मिनिटाची वाफ देणार आहोत त्याला. हे बघा, आपला पुलाव कोबी तयार आहे आणि खूप छान लागतो. तुम्हाला म्हटल्यापर्यंत तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता आणि ब्रेडसोबतही खाऊ शकता. खूप छान लागतो, खूप टेस्टी बनतो. आणि हा याच्यावर कोथिंबीर घालून घेत आहे. हा दिसायला जेवढा सुंदर दिसतो तेवढा चवीला पण छान लागतो. नक्की घरी ट्राय करा. तर कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आपण त्याला पुन्हा एकदा परतून घेणार आहोत आणि आपली भाजी थोडक्यात तयारच झाली आहे.
हे बघा, आपला पुलाव कोबी तयार झाला आहे. तुम्ही घरी ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागते, खूप चविष्ट बनते आणि बनतेही झटपट. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.